अखेर प्रिया मृत्यूचं गुपित उघड प्रिया घरात निघाली प्रियाने लिहिलेली चिठ्ठी नमस्कार मित्रांनो आणि प्रेक्षकांनो मी तुमची लाडकी प्रिया मराठे बोलतेय तुमच्या सगळ्यांची वेगवेगळ्या मालिकामधून वेगवेगळ्या पात्रांची प्रिया काही जण मला प्रिया नाहीतर वर्षा या नावाने ओळखतात आज मी तुमच्यासमोर आहे पण वेगळ्या जगातून हो माझा शरीर आता या जगात नाही पण माझ्या आठवणी माझ्या भावना त्या अजूनही तुमच्या जिवंत आहेत कधी वाटतं हे सगळे एक स्वप्न असावं पण खरं तर आयुष्य इतकं लहान होतं हे मला इतक्या लवकर कळेल असं वाटलं नव्हतं माझं आयुष्य तुम्हाला खूप सुंदर वाटलं असेल पडद्यावरचं हसणं गाणं अभिनय पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती वेदना लपलेल्या होत्या ते कोणाला माहीत नव्हतं प्रत्येक दिवशी जगण्याची लढण्याची आणि स्वतःला सांभाळण्याची माझी एक वेगळीच परीक्षा सुरू होती कधी शरीराने साथ दिली नाही कधी मनाने हार मांडली डॉक्टरांच्या रिपोर्ट्समध्ये आलेले शब्द आजाराचे ते कठोर सत्य माझ्यासाठी आकाश कोसळल्यासारखा होतं पण तरीही मी ठरवलं होतं लोकांना माझ्या चेहऱ्यावर फक्त हास्य दिसावं माझं दुःख नाही कारण मला माहीत होतं माझ्या आजूबाजूला माझ्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत माझं कुटुंब माझे आईबाबा माझा संसार माझे मित्र आणि तुम्ही सगळे माझ्या प्रेक्षकांनी दिलेलं प्रेम हेच माझं खरं बळ होतं प्रत्येक दिवस मी त्यांच्यासाठी जगत राहिले त्यांच्यासाठी हसत राहिले पण कधीकधी रात्री शांततेत एकटी असताना मी तुटत असे डोळ्यातून पाणी महात असे आणि मनात फक्त एकच प्रश्न उमटत असे मीच का आणि हे सगळं माझ्याच नशिबी का पण नंतर कळलं प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं कधी लहानसं सा, पण सोन्यासारखं पर कधी मोठं पण रिकामं माझं आयुष्य लहान होतं पण त्यात तुमचं सगळ्यांचं अपार प्रेम होतं आणि म्हणूनच मी आजही समाधानी आहे आज मी तुमच्यात नाही पण माझ्या आठवणी माझा आवाज माझं काम हे कायम तुमच्यासोबत राहणार आहे मी कधीच नाहीशी होणार नाही कारण मी तुमच्या हृदयात आहे तुमच्या मनात आहे तुम्ही मला फक्त माझं पडद्यावरचं आयुष्य बघून ओळखत होता पण आज मला तुम्हाला माझ्या खऱ्या आयुष्याबद्दल काहीतरी सांगायचं आहे मी प्रिया माझा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईतील ठाण्यात झाला सगळ्यांचं बालपण गावात तसंच माझं देखील अगदी आनंदात बालपण गेलं लहानपणापासूनच मी अभ्यासात खूप हुशार होते माझ्या घरात अभिनयासारखं काही वातावरण नव्हतं शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी जेव्हा कॉलेजमध्ये पदार्पण केलं तेव्हाच खऱ्या अर्थाने मी हळूहळू कलेसी जोडली जाऊ लागली तेव्हाच मला अभिनय क्षेत्रात जाण्याची आवड निर्माण झाली मी कॉलेजला असताना एकांकिका छोटे मोठे नाटकं किंवा स्पर्धा ह्यामध्ये सहभाग घेत होते तेव्हापासून माझ्यामध्ये देखील एक कलात्मक गुण निर्माण झाला माझ्या फॅमिलीला वाटायचं की हा फक्त माझा एक छंद आहे पण हळूहळू त्यांनी हेही पाहिलं की ही खरी माझी ओढ आहे अभिनय हेच माझे आयुष्य होणारे याची जाणीव मला खूप लवकर झाली कॉलेजमध्ये असतानाच माझं संपूर्ण लक्ष अभ्यासावरून दूर होऊन अभिनय क्षेत्राकडे वळले मी छोटे मोठे ऑडिशन्स देखील कॉलेजला असतानाच द्यायला सुरुवात केली होती आणि काही नाट्यस्पर्धांमध्ये मी बक्षिसं देखील मिळवली होती आणि दोन हजार पाच ते दोन हजार आठ ह्या दरम्यान मी हा झगमग त्या दुनियेत खऱ्या अर्थाने पहिलं पाऊल टाकलं आणि मला पहिल्यांदा कॅमेरासमोर ॲक्शन करायला मिळाली मी तुमच्या भेटीस आले ती या सुखानो या, या तुमच्या आवडत्या मालिकेतून तुम्ही देखील मला खूप भरभरून प्रेम दिलं हळूहळू मालिकांमध्ये माझ्या भूमिका वाढत गेल्या मी नवनवीन मालिकेमधून तुमच्या भेटीला येत गेले आणि प्रेक्षकांच्या म्हणजेच तुमच्या घराघरात पोचू लागले मराठी मालिकांमधून मी नाव कमावलं आणि मग मी हिंदी मालिकांमध्ये माझं पहिलं पाऊल टाकलं ते कसमसे या तुमच्या आवडत्या मालिकेपासून माझ्या आयुष्यातील आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप जवळून प्रेम दिले सगळ्यात मोठी मालिका म्हणजे पवित्र रिश्ता त्या मालिकेत मी तुमची लाडकी वर्षा ही भूमिका साकारली होती त्यामध्ये अंकिता लोखंडे म्हणजेच तुमची लाडकी अर्चना जी बहीण बनून तुमच्या मनात घर करून गेले होते सुरुवातीला माझ्यासाठी हे पात्र खूप छोटं होतं पण प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं की ती भूमिका अगदी घराघरापर्यंत पोचली आजही लोक मला प्रिया नावाने नाही तर वर्षा म्हणूनच आठवतात ते माझ्यासाठी खूप मोठे यश होते या मालिकेमुळे मला अधिकच लोकप्रियता मिळाली होती त्यानंतर मालिकांपासून मराठी चित्रपट हिंदी चित्रपट इथपर्यंत माझा प्रवास विस्तारला बुलबुल या अच्छे लगते हे यांसारख्या प्रोजेक्ट्समध्ये मला काम करण्याची संधी मिळाली मी माझ्या आयुष्यात जीही प्रसिद्धी आणि नाव कमावलं मिळवलं ते केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांची मुळे लोक म्हणतात कीर्ती आणि प्रसिद्धी मिळवणं खूप कठीण आहे पण ती टिकवणे त्याहून देखील जास्त कठीण आहे मी मात्र नेहमी प्रयत्न केला सत्तेत राहण्याचा साधेपणा जपण्याचा आणि कदाचित हाच माझ्या प्रवासाचा खरा ठेवा आहे माझ्या व्यावसायिक प्रवासासोबतच माझं वैयक्तिक आयुष्य देखील अतिशय सुंदर होतं कारण मी एक कलाकार होते तुमच्यासारखे प्रेम करणारे प्रेक्षक सोबत काम करणारी जीवाभावाची माणसं माझ्याजवळ होते असंच माझं आयुष्य एकदम मस्त चालू होतं आणि माझ्या आयुष्यात एक असा सुंदर क्षण आला जेव्हा मी पहिल्यांदा शंतनूला भेटले शंतनू हा सुद्धा मराठी रंगभूमी आणि मालिकांमध्ये काम करणारा एक उत्तम अभिनेता होता सेटवर किंवा एका क्षेत्रात असल्यामुळे सतत भेटीगाठी होत होत्या अभिनयाची आवड रंगभूमीचं वेळ आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या सगळ्यामुळेच आम्ही दोघं खूप लवकरच एकमेकांच्या जवळ आलो आधी मैत्री झाली मैत्रीतून जवळीक निर्माण झाली आणि केव्हा याच मैत्रीपासून एकमेकांच्या प्रेमात पडलो ते आमचं आम्हाला देखील समजलं नाही आमच्या नात्यामध्ये कधीच दिखावा नव्हता प्रेम होतं ते देखील मनापासून एकमेकांवर होतं आणि लवकरच आम्ही याच प्रेमाला आयुष्यभराच्या जोडीदारामध्ये रूपांतरित करण्यासाठी लग्नबंधनात देखील अडकलो होतो लग्नानंतर माझं आयुष्य आणखीनच सुंदर झालं कारण शंतनू माझ्या आयुष्यात आला होता त्याने माझ्या आयुष्यात फक्त एका नवऱ्याची भूमिका न निभावता तो माझ्या सगळ्यात जवळचा मित्र झाला अभिनय क्षेत्रातल्या किंवा आयुष्यातल्या कोणत्याही चढ उतारांना तोंड देताना शंतणू नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला पुढे जाण्यासाठी बळ देत होता प्रोत्साहन देत होता मी माझ्या आयुष्यातले शंतणूसोबत घालवलेले तेरा वर्ष खूप आनंदात घालवले आम्ही सोबत प्रवास केले रंगभूमीवर एकत्र काम केलं छोटे छोटे आनंद सेलिब्रेट केले सोशल मीडियावर देखील आम्ही नेहमी एकमेकांसोबत काही क्षण एक आणि फोटो देखील तुमच्यासोबत शेअर करतो सगळं काही एकदम छान चालू होतं मनापासून जीव लावणारा व्यक्ती माझ्या आयुष्यात होता मी सोशल मीडियावर शेवटची पोस्ट टाकली होती ती देखील शंतनूसोबतची जेव्हा मी जयपूरच्या आमेर किल्ल्यात सोबत फोटो काढले होते तोच फोटो मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तो फक्त आठवणीसाठीच टाकला होता पण तोच फोटो माझ्या आयुष्याची शेवटची आठवण ठरेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं आज तुम्ही माझी शेवटची पोस्ट पाहून कदाचित तुम्हाला वाटत असेल की प्रिया मराठीची शेवटची पोस्ट पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं पण खरं सांगू मला देखील कधीच वाटलं नव्हतं की हे माझे शंतनूसोबतची शेवटचे फोटो आणि शेवटचे क्षण असतील पण पुन्हा अचानक काही दिवसांनी माझ्या याच आजाराने पुन्हा डोकंवर काढलं हळूहळू शरीर साथ देणं कमी करत होतं श्वास घ्यायला देखील त्रास होत होता शरीर पूर्ण अशक्त झालं होतं चालणं देखील कठीण झालं होतं शरीराची प्रतिकारशक्ती कमी होत होती आणि एक वेळ अशी आली माझं शरीर प्रतिकार करणं थांबलं डॉक्टरांना समजलं होतं की आता मात्र शेवट जवळ आलाय पण मी मनाने शेवटच्या क्षणापर्यंत जगत राहिले एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहाटे माझ्या आयुष्याचा हा प्रवास थांबला आणि मी डोळे मिटले ते पण कायमचे परंतु मनात शेवटी एकच विचार होता मी जरी या जगातून जात आहे तरी खूप लोकांचं प्रेम मिळून जात आहे आज लोक माझ्या शेवटच्या पोस्टबद्दल माझ्या आजारपणाचं बोलतायत पण खरं सांगू माझ्यासाठी जीवन म्हणजे फक्त प्रेम कुटुंब आणि प्रेक्षकांचं नातं होतं आणि तेच मी सोबत घेऊन गेले तुमच्यामधून माझं शरीर गेलं पण माझ्या जाण्यानंतर जग थांबलं नाही उलट माझ्या या हृदयद्राहक बातमीने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं माझा भाऊसारखा असलेला अभिनेता सुबोध भावे याला देखील अश्रू खूप अनावर झाले आणि तो रडत म्हणाला त्याने भावनिक पोस्ट शेअर केली माझी बहीण खूप मोठी लढवय्या होती पण अखेर तिची ताकद कमी पडली त्याचा तो आवाज ते बोलणं ऐकून माझं मन देखील भरून आलं पवित्र पवित्ररिश्तामधील देखील माझ्या सहकलाकारांनी उषा नाडकर्णी अंकिता लोखंडे प्रार्थना बेहरे या सगळ्यांनी मला आठवत भावनिक पोस्ट लिखल्या माझ्या शेवटच्या क्षणाला त्यांचे देखील डोळत अश्रू आले हे सगळं पाहून मन अगदी गहीवरून आलं काहींनी म्हटलं पहिल्यांदा सुशांत सिंग राजपूत गेला आणि आता प्रिया ही पोकळी कधीच भरून न निघणारी आहे कारण हे दोघेही एकाच मालिकेचे कलाकार होते माझे फोटो माझ्या मालिकांचे क्लिप्स माझं हसणं हे सगळं लाखो चाहत्यांनी सोशल मीडियावर शेअर केलं प्रिया तुझा हास्य कायम लक्षात राहील पवित्र रिश्तामधील वर्षा कायम आमच्यासोबत राहील असं हजारो चाहत्यांनी लिहिलं माझ्या जाण्याची बातमी समजताच माझ्या प्रत्येक चाहत्यांच्या घरात दुःखाचं चा वातावरण निर्माण झालं माझा पती शंतनू त्यांच्या डोळ्यातले रिकाम पण त्यांच्या मनातल्या वेदना शब्दात देखील सांगता येणार नाही पण मला माहिती आहे तो माझ्या आयुष्याची स्वप्न पुढे नेईल आणि माझ्या आठवणीत जगेल माझ्या इन्स्टाग्रामवरच्या शेवटच्या पोस्टमध्ये मी हसते माझ्या डोळ्यांमध्ये प्रेम आहे कदाचित नियतीने आधीच मला सांगून ठेवलं होतं की हीच तुझी शेवटची आठवण आहे म्हणूनच मी एवढे हसले आहे आज जेव्हा लोक माझ्या जाण्याबद्दल बोलतात तेव्हा मला जाणवतं माझं आयुष्य छोटं होतं पण अजिबात व्यर्थ नव्हतं मी प्रेम दिलं आणि तुमच्याकडून प्रेम देखील मिळवलं प्रेक्षकांच्या मनात वेगवेगळ्या भूमिका निभावून घर केलं आणि म्हणूनच माझ्या जाण्याने नंतरही मी इथेच आहे प्रत्येकाच्या आठवणीत प्रत्येकाच्या मनात माझा प्रवास इथेच संपला पण माझ्या कथा माझं हसणं माझं काम हे सगळं अजूनही जिवंत आहे जेव्हाही तुम्ही माझ्या मालिका पाहाल तेव्हा तुम्हाला मी नेहमी तुमच्यातच आहे असं जाणवेल मग वेगवेगळ्या मालिकांमधून तुमच्या लाडक्या अभिनेत्रीच्या रूपामध्ये जर आज मला तुम्हाला काही सांगायचं असेल तर एवढंच सांगेन आयुष्य खरंच खूप छोटं आहे कोण किती आयुष्य जगेल हे कोणालाच माहीत नसतं आज आपण सगळे एकमेकांसोबत आहोत कदाचित उद्या आपल्यामधून कुणीतरी नसेल पण आयुष्य जरी छोटं असलं तरी ते कसं जगायचं हे मात्र आपल्यावरच अवलंबून असतं रडत रडत जगायचं की हसत हसत मी आयुष्यभर एक गोष्ट शिकली आहे इतरांवर प्रेम करायचं आणि प्रेम मिळवायचं कारण आपली वागणूक आणि आपला स्वभाव हीच आपली खरी संपत्ती आहे हसत राहा प्रेम करत राहा छोट्या छोट्या क्षणांचा आनंद सेलिब्रेट करत राहा कारण शेवटी आपल्यासोबत फक्त आणि फक्त आठवणीच राहतात बाकी काहीच नाही आणि हो माझ्यासाठी अति दुःख करू नका माझं आयुष्य जरी छोटं होतं तरी ते खूप जास्त सुंदर होतं माझ्यावर तुम्ही दाखवलेलं प्रेम हीच माझी खरी संपत्ती आहे मी आता जात आहे पण तुमच्या हृदयातून नाही फक्त आणि फक्त या जगातून प्रेम करत रहा मला आठवत रहा मी प्रिया मराठे तुमच्यात कायम जिवंत राहीन ते म्हणजे माझ्या मालिकांमधून शेवटी ताईला